खरं पाहिलं तर वास्तविकता ह्या टीकेला काही अर्थ नाही आहे. कोण बाहेरचं आहे, कोण जवळचं आहे, मुद्द्याचं कोणी बोलतच नाही आहे. मुद्दा हा आहे की Solapur हा इतका मागासलेला भाग आहे, एवढा मोठा जिल्हा असून एकेकाळी सो Solapur चं इतकं भव्य होतं, वैभव होतं, तो वैभव सगळं कुठंतरी नष्ट नष्ट झालेलं आहे. तर त्या मुद्द्यावरती कोणी बोलत नाही. इकडे उपरा कोण उपरा कोण नाही को ह्याच्यावरच सगळं बोलबाला चाललेलं आहे. ह्याला काही अर्थ नाही. ह्याच्याने जनतेचे काही प्रश्न सुटणार नाही आहेत. लोकांचं म्हणणं, लोक तर वैतागलेले आहेत, लोक दोन्ही पक्षाला वैतागलेले आहेत. दोन हजार चौदाच्या आधी त्यांनी काँग्रेसला बघितलं होतं, दोन हजार चौदापासून चोवीसपर्यंत आता ते भाजपला बघतायत. दोन्ही स्वरूपात लोक अतिशय वैतागलेले आहेत. त्यांना काम करणारा नेता, काम करणारा राज्यकर्ता त्यांना सापडलेला नाही, हे त्यांना प्रामुख्याने माहिती आहे. तर जनतेच्या मनात तर आम्ही नक्कीच आहोत. जरी तुम्हाला आता असं दिसत नसेल तर ग्रामीण भागात किंवा इव्हन शहरात प्रत्येक घटकाच्या माणसाला जर विचारलं तर ते सगळे घटक वैतागलेले आहेत प्रस्थिपा प्रस्थापितांना आणि ते आमच्यासोबत आहेत. पूर्वीच्या काळात टेक्स्टाईल इंडस्ट्री होते, आताच्या काळात सध्याला जे आहे कॉल सेंटर्स असतील, बरेच नवीन आधुनिक इंडस्ट्रीज असतील, त्यांना इथं आणण्याचा प्रयत्न करू आणि इथल्या एम I D C जे आहेत, जे भकास पडलेले आहेत, त्यांना अजून त्याचं नूतनीकरण कर करण्याचाही अ, इच्छा आहे, तर त्या स्वरूपात आम्ही पुढे जाऊ. ॲक्च्युली हे मार्केटिंगचा प्रकार आहे. भाजप मार्केटिंगमध्ये खूप चांगला आहे. गोरगरीब जनतेला जाऊन तुम्ही तळागाळात जाऊन विचारा, तिथपर्यंत कुठल्याही सुखसुविधा सोयी पोहोचलेल्या नाही आहेत. ही वास्तविक परिस्थिती आहे.
त्या नवरदेवाबरोबर जर कुठली मुलगी लग्न करू पाहत आहे, मग तो शेतकऱ्याचा मुलगा असेल, शेतमजुराचा मुलगा असेल, छोटा मोठा उद्योग करणारा मुलगा असेल, अशा बरोबर कुठली मुलगी लग्न करल त्या मुलीच्या नावावर सरकारनं पंचवीस लाख रुपयाची डिपॉझिट सरकारी बँकेमध्ये केले पाहिजे आणि त्याचं व्याज मुलीला दिलं पाहिजे, मुलीच्या नावे केलं पाहिजे. तर आणि तरच त्या मुलीच्या आईवडिलाला वाटेल की माझी मुलगी सेफ आहे. म्हणून त्या ठिकाणी जे शहरामध्ये लग्न करण्याची व्यवस्था चाललेली आहे, पुणे मुंबईकडे खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातले चाललेले आहेत आणि ग्रामीण भागातल्याच मुलांची लग्न या ठिकाणी होत नाहीत. तो प्रश्न खऱ्या अर्थाने मिटवण्याचा प्रयत्न देखील आम्ही या ठिकाणी या भारत देशामध्ये वेळोवेळी या खऱ्या अर्थानं दाखवून दिलेल्या या प्रस्थापित व्यवस्थेला इंदिरा गांधींचा पराभव झालेला आहे, राहुल गांधींचा पराभव झालेला आहे. चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या व्यक्तींचा खऱ्या अर्थानं पराभव या लोकशाहीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मताच्या अधिकारामुळं चांगल्या चांगल्याचा पराजय झालेला आहे. ही प्रस्थापित व्यवस्था मगाच मी सांगितलं, अनेक वर्ष झालं देशाला स्वतंत्र मिळून पंच्याहत्तर वर्ष झालं, पण शिवसेनेत बी तीच, राष्ट्रवादीत बी तेच, भाजपमध्ये बी तेच, तेच कुटुंब सातत्यानं वेगवेगळ्या पक्षातून सत्तेमध्ये येत आहेत. तुम्ही मोहिते पाटलाचं उदाहरण घ्या, या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केला. आज भाजपमध्ये प्रवेश केलेला असताना माझा त्या उमेदवाराला प्रश्न आहे, तुमच्या स्वतःचा भाऊ रणजितसिंह मोहिते पाटील तुमचं ऐकू शकत नाही, तुम्ही त्यांना या ठिकाणी तुमचं परिवर्तन करू शकत नाही, विचाराचं परिवर्तन करू शकत नाही आणि तुम्ही या माढा लोकसभेतल्या जनतेचं काय परिवर्तन करू शकणार आहे? स्वतःचा भाऊ तुमचं ऐकत नाही तर मतदारांना तुमचं काय ऐकलं पाहिजे? अशा प्रकारचा खडा सवाल या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांना या ठिकाणी करत आहे. माढा लोकसभा मतदारसंघातला हा Maharashtra च खऱ्या अर्थानं पुरोगामी विचाराचा, फुले शाहू आंबेडकर, शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा हा Maharashtra आहे. आणि या शिव फुले आंबेडकरांच्या Maharashtra मध्ये खऱ्या अर्थानं जातीवादी याला कधीच थारा या ठिकाणी दिला गेला नाही. अनेक आपण मागच्या निवडणुका पाहिल्या असतील, विचारानं चालणारा हा Maharashtra आहे. त्यामुळं हिंदुत्व आणि हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न जर त्यांनी केला, कदापि वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी सक्सेस होऊ देणार नाही.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.